आपण पाहताय maharashtrakhabarnews. या बातमीचे प्रायोजक आहेत श्री गणेश ज्वेलर्स अँड सराफ, हडपसर, पुणे.
इंदापूर तालुक्यातून धक्कादायक बातमी समोर आली आहे. चाकूने सपासप वार करून 33 वर्षीय महिलेचा खून करण्यात आला आहे. सुनीता शेंडे असं खून झालेल्या महिलेचं नाव असून ती इंदापूर तालुक्यातील निमगाव केतकीमधील शेंडेवस्ती येथील रहिवासी आहे. या खुनामागचं कारण अद्याप अस्पष्ट आहे. या प्रकरणी आरोपी ज्ञानेश्वर बबन रासकर याच्या विरोधात इंदापूर पोलिसांमध्ये गुन्हा दाखल करण्यात आला आहे. आरोपीला पहाटेच्या सुमारास इंदापूर पोलिसांनी ताब्यात घेतल्याची माहिती समोर आली. ही घटना बुधवारी रात्री 4 डिसेंबर रोजी 8:15 ते 8:30 वाजण्याच्या सुमारास निमगाव केतकी सराफवाडी रोडवर घडली. या घटनेने परिसरात एकच खळबळ उडाली. मिळालेल्या माहितीनुसार 33 वर्षीय विवाहित महिलेचा चाकूने वार करून निर्घृण खून करण्यात आला आहे. या घटनेने परिसरात एकच खळबळ उडाली. ही घटना निमगाव केतकी बुधवार 4 तारखेला रात्री घडली आहे. संशयित आरोपीस पोलिसांनी तात्काळ अटक केली आहे. सुनीता शेंडे असे खून झालेल्या महिलेचे विवाहितेचं नाव आहे. ज्ञानेश्वर रासकर असे संशयित आरोपीचं नाव आहे. मयत विवाहितेचा पती दादाराव निवृत्ती शेंडे, वय 37 वर्ष, राहणार शेंडे बस्ती, निमगाव केतकी, राहणार तालुका इंदापूर याने या प्रकरणी पोलिसांमध्ये फिर्याद दिली आहे. फिर्यादीच्या अनुषंगाने तातडीने तपास करत पोलिसांनी आरोपीस तातडीने अटक केली आहे. या प्रकरणाचा पोलीस उपनिरीक्षक पुंडलिक गावडे अधिक तपास करतायत.
आपण पाहताय maharashtrakhabarnews. या बातमीचे प्रायोजक आहेत श्री गणेश ज्वेलर्स अँड सराफ, हडपसर, पुणे.